हिंदू धर्मात गायीला मातेसमान मानले जाते आणि तिची पूजा व सेवाही केली जाते. जगातील सर्व प्राण्यांमध्ये गायीला सर्वोच्च स्थान दिले जाते. आपल्या स्वयंपाकघरात बनवलेली पहिली पोळीसुद्धा गायीच्या नावानेच असते आणि गायीच्या शेणाचा सुद्धा उपयोग होतो आणि दूध, दही, तूप अर्पण केल्याशिवाय इतर कोणतेही धार्मिक विधी केले जात नाहीत. मग गायीला शाप का दिला गेला असेल? पण मंडळी, तुमच्या कधी लक्षात आले आहे का की गायीला नैवेद्य किंवा घरून भाकरी आणूनही गाय कचऱ्याच्या ढिगाऱ्यात अन्न शोधत असते किंवा गवत खाताना दिसते, असे का होते? आज आपण जाणून घेणार आहोत की गाय ही एक पूजनीय प्राणी असूनही तिला उष्टे अन्न का खावे लागते. तर चला मग जाणून घेऊया. हिंदू धर्मग्रंथामधील कथेनुसार माता पार्वतीने गायीला शाप दिल्याचा उल्लेख आहे आणि माता सीताने देखील शाप दिल्याचा रामायणात उल्लेख आहे. त्यामागील कथा पुढील प्रमाणे आहे. एकदा माता पार्वतीने एके दिवशी व्रत करून उपवास ठेवला होता आणि जेव्हा माता पार्वतीचा उपवास सोडण्याची वेळ आली तेव्हा महादेवाने तिची चेष्टा मस्करी करण्याचा विचार केला. त्यानंतर माता पार्वतीला त्रास देण्यासाठी भोलेनाथ कुठेतरी लपून बसले. माता पार्वतीने आपल्या महादेवांचा शोध घेण्यासाठी सगळीकडे फिरत होती, तरीही तिला भोलेनाथ कुठेही सापडले नाहीत. मग जेव्हा माता पार्वती निराश झाली तेव्हा ती एका जागी बसली आणि महादेव परत येण्याची वाट पाहू लागली. काही वेळानेही भगवान शंकर आले नाहीत. सूर्यही मावळणार होता. अशा स्थितीत माता पार्वतीने विचार केला की देव स्वतः या जगाचे पालन करता आहेत, त्यांच्यापासून काहीही लपलेले नाही, म्हणून ते जिथे असतील तिथे आपली पूजा करताना त्यांना नक्कीच दिसेल. असा विचार करून माता पार्वतीने मातीचे शिवलिंग बनवले आणि त्याची पूजा करू लागली. आणि हे सर्व पाहून भगवान शिव अदृश्य होऊन हसत होते. पूजा आटोपल्यानंतर माता पार्वतीने साहित्य नदीत विसर्जित करताच भोलेनाथ तिच्यासमोर प्रगट झाले आणि माता पार्वतीला म्हणाले, हे देवी, तुम्ही माझ्याशिवाय पूजा केलीत, मी येण्याची वाट पाहिली नाहीत का? माता पार्वती म्हणाली, स्वामी, मी तुमची खूप वाट पाहिली, तुम्हाला खूप शोधले, पण वेळ निघून जाऊ लागली, म्हणून मी मातीचे शिवलिंग बनवून तुमची पूजा केली आणि माझे व्रत पूर्ण केले. तेव्हा भगवान शिव म्हणाले, तुमच्या म्हणण्यावर मी कसा विश्वास ठेवू? तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा माता पार्वतीला तिथे उभी असलेली एक गाय दिसली, जी सर्व पाहत होती. माता पार्वतीने महादेवांना सांगितले की ही गाय माझ्या पूजेची साक्षीदार आहे, तुम्ही तिला विचारू शकता. पण त्या गायीलाही भगवान शंकर चेष्टा मस्करी करत आहेत हे माहीत होते. मग महादेवांनी गायीला विचारले की त्या खरं बोलत आहेत का? तेव्हा गायीनेही नाही म्हणून डोके हलवून महादेवांसोबत सामील झाली.
तेव्हा महादेव हसत हसत माता पार्वतीला म्हणाले की ते मस्करी करत आहेत आणि त्यांना सत्य काय आहे हे माहीत आहे. तेव्हा माता पार्वतीला आपल्या पतीसमोर खोटे पडल्याचे दुःख सहन झाले नाही आणि माता पार्वतीने गायीला शाप दिला आणि म्हणाली, जसे तू आज खोटे बोललीस त्याचप्रमाणे तुला या जगात उष्टेच खावे लागेल. तुला कितीही चांगले अन्न मिळाले तरीही तू नेहमी उष्ट्याच्या मागे धावत राहशील. हे ऐकून गाय रडू लागली आणि मग भगवान शंकर निरागसपणे म्हणाले, ती फक्त माझ्या सांगण्यावरून खोटे बोलत होती आणि यात तिचा काही दोष नाही. हे ऐकून माता पार्वतीला तिने दिलेल्या शापाचे वाईट वाटले आणि तिने पुन्हा गायीला वरदान दिले की ती चांगल्या जन्माला आली आहे आणि तिचे सर्व गुण तसेच राहतील, पण मी दिलेला शाप आता वापस घेता येणार नाही. तर मंडळी, माता पार्वती आणि गायीची ही कथा आपल्याला जीवनात खोटे बोलण्याचे कोणते गंभीर परिणाम भोगावे लागतात हे शिकवते. मंडळी, असाच एक शाप माता सीतेने देखील गायीला दिला होता. कथेनुसार वनवासाच्या काळात श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता त्यांचे पिता दशरथ यांचे श्राद्ध करण्यासाठी गया येथे गेले होते. श्रीराम आणि लक्ष्मण श्राद्धासाठी साहित्य गोळा करायला गेले. जेव्हा त्यांना यायला उशीर झाला तेव्हा माता सीतेने राजा दशरथांचे श्राद्ध विधिवत पूर्ण केले. माता सीतेने फाल्गू नदीच्या वाळूपासून पिंड तयार केले आणि पिंडदान केले. तेव्हा गायीला साक्षीदार म्हणून श्रीरामांसमोर साक्ष देण्यास सांगितले. तेव्हा गायीने खोटी साक्ष दिली. तेव्हा माता सीता क्रोधित होऊन गाय पूजनीय असूनही केवळ तिच्या मागील भागाची पूजा केली जाईल आणि गायीला अन्न मिळविण्यासाठी ठिकठिकाणी भटकावे लागेल असा शाप गायीला दिला. आजही हिंदू धर्मात गायीच्या मागील भागाची पूजा केली जाते. तर आता बघूयात गायीच्या कोणत्या भागात कोणते देव वास करतात. मंडळी, हिंदू संस्कृतीत गायीला किती महत्त्व आहे हे आपल्याला माहीतच आहे. प्राचीन काळापासून गायीला खूप महत्त्व दिले जाते. सुरुवातीपासून असे मानले जाते की सर्व देवी देवता गायीमध्ये वास्तव्य करतात, म्हणून गाय एक आदरणीय प्राणी मानले जाते. हिंदू पुराणातील फोटोमध्ये तुम्ही गाय पाहिली असेल की तिच्या भागात अनेक देव वास करतात. तर आज आपण याविषयी जाणून घेणार आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत की गोमातेच्या शरीराच्या कोणत्या भागात कोणत्या देवता वास करतात. मंडळी, असे म्हणतात की ज्या घरात गायी पाळल्या जातात त्या घरात नेहमी सुखशांती असते. शास्त्रानुसार रोज सकाळी स्नान करून गायीला स्पर्श केल्याने सर्व पापे धुतली जातात. वेदांमध्ये गायीला खूप महत्त्व दिले आहे. वेदानुसार गायीमध्ये देवांचा वास असतो. पुराणानुसार चारही वेद गायीच्या मुखात वास करतात. गायीच्या शिंगात भगवान शिव वास करतात असे मानले जाते आणि भगवान शिवाचा मोठा मुलगा कार्तिकेय गायीच्या गर्भात राहतो असे मानले जाते. गायीच्या डोक्यात ब्रह्मदेव, कपाळावर रुद्र, शिंगाच्या पुढच्या भागात इंद्रदेव आणि कानात अश्विनी कुमार वास करतात.
गायीच्या डोळ्यात सूर्य आणि चंद्र, दातांमध्ये गरुड आणि जिभेत सरस्वती वास करते. गायीच्या मागच्या भागात सर्व पवित्र स्थाने आणि मूत्राच्या ठिकाणी गंगा, उजव्या पायाच्या भागात वरुणदेव आणि कुबेर, उत्तरेकडील पायांमध्ये महाबली यक्ष, गायीच्या केसांमध्ये सर्व ऋषी, अप्सरा, गायीच्या खुरांच्या मागील भागात गंधर्व, तोंडाच्या आत नाकाच्या टोकावर साप आणि गायीच्या शेणात देवी लक्ष्मी वास करते. गायीची सेवा आणि पूजा करणाऱ्या व्यक्तीचे सर्व प्रकारचे संकट Gomata दूर करते. गायी ज्या ठिकाणी फिरतात त्या ठिकाणी साप विंचू येत नाहीत असा समज आहे. गायीच्या स्तनात समुद्र वास करतो. जर आपण गायीच्या दुधाबद्दल बोललो तर त्यामध्ये सोन्याचे तत्व आढळते, ज्यामुळे रोग होण्याची शक्यता कमी होते. पवनपुत्र हनुमान हे गायीच्या शेपटीत राहतात असे मानले जाते. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीला वाईट नजर लागली तर गायीच्या शेपटीने झटकल्याने त्याची वाईट नजर जाते. गायीच्या पायात लागलेली माती टिळक म्हणून लावल्याने सर्व तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्याचा लाभ मिळतो. पण गायीच्या शरीरात देवी देवतांचा वास आहे हे तुम्हाला माहीत होते का? नसेल तर जाणून घेऊया. एकेकाळी सर्व देवी देवता सृष्टीचे निर्माता पितामहा ब्रह्मदेवांकडे आले आणि त्या सर्व देवी देवतांनी ब्रह्मदेवांना सांगितले की हे ब्रह्मदेव, आपण सर्व देवी देवता वेगळे राहतो आणि मानवही त्यांच्या इच्छेनुसार वेगवेगळ्या देवांची पूजा करतात. जर आपल्या सगळ्याच देवी देवतांची पूजा केली तर सगळ्यांचे फळ त्यांना मिळेल. तर यावर खात्रीशीर उपाय शोधा, जेणेकरून मानवजातीचा एकाच वेळी सर्व देवी देवतांची फळं मिळू शकेल आणि सर्व देवी देवता एकत्र राहू शकतील अशा निश्चित जागेबद्दल सांगा. तेव्हा ब्रह्मदेव सर्व देवी देवतांना म्हणाले, तुम्ही सर्व देवी देवतांनी गायीमध्ये बसा, कारण या जगात याहून सुंदर प्राणी दुसरा कोणताच नसेल आणि मानवजातीसाठी गाय ही सर्व देवी देवताप्रमाणे समान असेल. देवी देवतांची सेवा केल्याने त्यांचा उद्धार होईल, सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि मानवांना सर्व देवी देवतांचे फळ मिळेल. त्यामुळे गायीची प्रेमाने सेवा करणाऱ्या व्यक्ती एवढा भाग्यवान कोणीही नसेल. आता बघूयात गायीचे महत्त्व. म्हणूनच गायीची सेवा केल्याने इच्छित आणि आध्यात्मिक दोन्ही सुख प्राप्त होते. ब्रह्मांड पुराण, महाभारत, स्कंद पुराण या पुराणांमध्ये गायीचे सविस्तर वर्णन केले आहे, ज्यामध्ये तिचे महत्त्व सांगितले आहे. असे मानले जाते की ज्या ठिकाणी गायींचा समूह बसतो तेथे पाप आणि नकारात्मक शक्ती नष्ट होते. तीर्थात स्नान करून, दानधर्म करून, ब्राह्मणांना भोजन करून, व्रतवैकल्य करून जे फल प्राप्त होते ते केवळ गायीची सेवा केल्याने प्राप्त होते. गायीबद्दल असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीच्या भाग्यरेषा झोपत असतील तर तळहातात गूळ ठेवून ते गोमातेला खाऊ घातल्यास त्याच्या हाताची झोपलेली भाग्यरेषा जागृत होते आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यात सर्व काही ठीक होऊ लागते.
गाईला कधीही मारू नये किंवा मारता कामा नये असे म्हणतात. असे करणाऱ्याला आपल्या आईच्या हत्येसारखे पाप भोगावे लागते आणि तो नरकात जातो. आणि जो माणूस खऱ्या मनाने गायीची सेवा करतो तो सर्व सुख प्राप्त करून स्वर्गात जातो आणि चांगल्या कुटुंबात जन्म घेतो. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.